ऐतिहासिक न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. बिडकीन ग्रामीण रुग्णालयातील भोंगळ कारभार उघड, रस्त्यात प्रसूती झाल्यानं संतप्त नातेवाईकांचा आक्रोश. पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांच्या दुर्लक्षामुळे एका गर्भवती महिलेची रस्त्यातच प्रसूती झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सुदैवानं आई आणि बाळ दोघेही सुखरूप आहेत. मात्र या घटनेमुळे रुग्णालय प्रशासनाचा भोंगळ कारभार उघड झालाय. महिला सकाळी रुग्णालयात तपासणीसाठी हजर झाल्यावर तुम्हाला अजून 3 दिवस वेळ आहे, औरंगाबाद घाटी रुग्णालयात जा असं डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला. परंतु रुग्णालयातून घरी परतत असताना अवघ्या 500 फुटाच्या अंतरावर महिलेची वाटेतच प्रसूती झाली. नातेवाईकांनी गावकऱ्यांच्या मदतीने तिला रक्तबंबाळ अवस्थेत तातडीने वैद्यकीय उपचारासाठी परत ग्रामीण रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलं. या घटनेची अधीक्षक यांना माहिती मिळाल्यावर लगेचच रुग्णालय अधीक्षक डॉक्टर दळवी यांनी दुपारी 1 वाजता रुग्णालयातील पूर्ण स्टाफ, रुग्णांचे नातेवाईक आणि गावकरी यांची बैठक बोलावली. बैठकीत त्यांनी स्पष्ट केलं की जर अजून कोणतीही चूक झालेली असेल तर संबंधित डॉक्टरांवर योग्य ती कारवाई केली जाईल. सध्या रुग्णालयात 3 डॉक्टरांची पदे मंजूर झाली असली तरी त्यापैकी 2 सुट्टीवर असल्यानं केवळ एकच डॉक्टर उपलब्ध आहे. ट्रेनी डॉक्टर ठेवल्यामुळे अशा चुका घडल्याची माहिती डॉक्टर दळवी यांनी स्पष्ट केली. 2 दिवस नवीन डॉक्टरांच्या मागणीसाठी प्रयत्न सुरू आहेत आणि लवकरच हे डॉक्टर रुजू होतील असं आश्वासन त्यांनी दिलं आहे. बिडकीन ग्रामीण रुग्णालयात सिझेरियन ऑपरेशनसाठी 10,000 तर नॉर्मल डिलिव्हरीसाठी 5 ते 8 हजार रुपयांची मागणी केली जाते असे आरोप देखील काही नातेवाईकांनी केले आहेत. संतप्त नातेवाईकांनी बैठकीत दोषी डॉक्टरांना आमच्यासमोर हजर करा आणि तातडीने त्यांच्यावर कारवाई करा अशी मागणी केली आहे. बिडकीन शहरातील स्थानिक नागरिकांत ही चर्चा आहे की रुग्णालयातील काही स्टाफ रुग्णांना पैशांच्या कमिशनवर खासगी दवाखान्यात पाठवतात. तसेच रुग्णालयात सोनोग्राफी मशीन असूनही तज्ज्ञ डॉक्टरांच्या नसल्याचेही निदर्शनास आले आहे. तसेच दंत विभागासाठी देखील डॉक्टरांची मागणी केली जाते. यानंतर डॉक्टर दळवी यांनी संबंधित डॉक्टरांना कारणे दाखवा नोटीस दिली असून खुलासा मागवलाय. सामाजिक कार्यकर्ते अमोल नरवडे, अस्लम सय्यद आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख संदीप गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते अनिस पठाण, अजमत सय्यद, हाफिज इनामदार, पाशू सय्यद आणि रुग्णांचे नातेवाईक यांनी या घटनेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. असे असून 2 दिवसात डॉक्टरांची नियुक्ती न झाल्यास टाळेबंदी आंदोलन होईल असा इशारा देखील त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. या घटनेमुळे बिडकीन ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची कमतरता, रुग्णसेवेतील हलगर्जीपणा आणि खासगी दवाखान्याशी संबंध असल्याचे आरोप पुन्हा एकदा समोर आले आहेत. गोरगरीब रुग्णांच्या सुविधांसाठी शासनाने तातडीने उपाययोजना करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. डॉक्टर मोती पवळे यांनीही या प्रकरणी अधीक्षकांशी चर्चा करून दोषी असणाऱ्या डॉक्टर, स्टाफ आणि डॉक्टरांवर कठोर कारवाई केली जाईल असं सांगितलं. याबाबत अधीक्षकांनी सखोल चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी स्थानिकांमधून होत आहे.
हमारे पेशेंट का नाम आसमा मजीद सैयद है. हमने हमारे पेशेंट को 5:45 बजे घाटी में लाए और डॉक्टर ने ज़्यादा चेक वेक नहीं करे और घाटी में जाने का बोले औरंगाबाद को. यहाँ कुछ सुविधा नहीं है. रास्ते में जाते जाते इस बच्चे की डिलीवरी हो गई.
तो तुम क्यों रेफर क्यों करे, क्या क्यों ले आने का बोले?
वो बोले कुछ कॉम्प्लिकेशन है बोले, बच्चे का बीपी बढ़ा हुआ है और पानी भी कम है.
3 दिन टाइम.
और 3 दिन बाकी है बोले डॉक्टर.
3 दिन बाकी हो डिलीवरी को. डिलीवरी कब हुई फिर?
डिलीवरी 7 बजे हो गई. हमारे प्राइवेट गाड़ी में ले गए आ गए. कुछ एम्बुलेंस की भी कुछ सुविधा नहीं थी.
अच्छा.
डॉक्टर का नाम भुकेले है.
अच्छा.
इस पे कार्रवाई होने को होना.
चेक नहीं करते हुए कैसे क्या बोले कि भाई 3 दिन बाकी है और रास्ते में कैसे क्या डिलीवरी हो गई?
अच्छा, तुम्हारी क्या मांग है?
हमारी मांग है कि भाई ये डॉक्टर पे कार्रवाई होना
अच्छा.
आज हमारे कल किसी और पे नहीं होना चाहिए.
अच्छा.
रुग्णालय बिडकीन येथे तीन वैद्यकीय अधिकारी यांचे पद काय अस्तित्वात आहे, परंतु सध्या एकच डॉक्टर इथं उपस्थित असल्यामुळे रुग्णांची गैरसोय होते. आज एका पेशंटला प्रसूतीसाठी इथे आणलं होतं. त्यांनी तिथून औरंगाबाद घाटीला रेफर केलं होतं. तर रस्त्यातच त्या पेशंटचे प्रसूती झाली, त्यामुळे तिचे गैरसोय झालेले आहे. दिनांक 13/2/2025 रोजी जर पर्यंत जर डॉक्टर नियुक्त केले नाही तर आम्ही गावकऱ्यांच्या वतीने ग्रामीण रुग्णालय बिडकीनला लॉक लावणार. सोनोग्राफी मशीन आलेले आहे, परंतु त्यासाठी टेक्निशियन कोणी आलेलं नाही. ते पण नियुक्त करा, आमची ती पण मागणी आहे. त्याच्यानंतर जे डॉक्टर आहेत ते पण इथे हे नाही, नियुक्त केलेले नाही सध्या.
किती दिवसाचं अल्टिमेटम दिलं तुम्ही त्यांना?
आम्ही 2 दिवसामध्ये त्यांनी तात्काळ कारवाई करावी, नसता आम्ही 13 तारखेला लॉक लावणार.
नातेवाईकांनी काही पैशाचा आरोप लावला डॉक्टरवर, त्याच्याबद्दल काही त्याच्यात मुद्दे लिहिले काय तुम्ही?
ते मुद्दे त्याच्यामध्ये घेतलेले नाही, पण त्यासाठी एक संयुक्त सगळ्या गावकऱ्यांच्या सोबत आणि स्टाफच्या सोबत एक बैठक आयोजित केलेली आहे, त्याच्यामध्ये तो मुद्दा घेण्यात येणार.
5 वाजताच्या दरम्यान इथे एक डिलिव्हरीचं पेशंट आलता. ते पेशंटला डॉक्टरांनी इथं चेकअप केलं त्याचं आणि त्याला रेफर केलं आणि औरंगाबादला जायचं सांगितलं. त्यापूर्वी ती त्या पेशंटसोबत फक्त तिची आई होती आणि त्या आईनं त्याला घेऊन ती काही कामासाठी घरी गेली, तर वाटामध्ये त्याची डिलिव्हरी झाली. तर असा ढसाळ कार्यक्रम हा ग्रामीण रुग्णालयाचा चालू आहे. तर त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही आज दळवी सराकडे आलेलो होतो. आमचे सर्व लोक इथं आज जमलेले होते. त्यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये जे काय लिहायचं असतं तर त्यांना लिहून दिलेलं आहे. आणि याच्यानंतर जर 13 तारखेपर्यंत डॉक्टरांनी पूर्ण नाही केलं, प्रशासनाने पूर्ण नाही केलं, तर बिडकीनच्या वतीने आम्ही 101% याला लॉक लागणार. कारण हा ग्रामीण रुग्णालयाचा आम्हाला काही जास्त काही फायदा होत असं दिसत नाही.
कोणतंही पेशंट जर आलं तर त्याला फक्त रेफर करायचं, मग ते पेशंट चांगलं असो वाईट असो. डिलिव्हरीचं पेशंट आलं तर त्याला रेफर करून औरंगाबादला पाठवून द्यायचं. आता ह्याच पेशंटला त्यांनी 3 दिवस सांगितले होते, 3 दिवस याचे बाकी आहे, पण तरी बी ही अर्ध्या तासात ही प्रस्तुती रोडवर झाली. त्याचं जबाबदार कोण? जर काही त्याला बरं वाईट झालं असतं तर याला जबाबदारी कोणाची, त्याची जबाबदारी कोण घेणार होतं, हेच ते आम्ही दळवी सरांना विचारलं.
पेशंट सकाळी जी घटना घडली ते आमचे मित्र नगरसेवक असलम भैया त्यांनी कॉल केला की अशी अशी घटनाच घडलेली की पेशंट त्यांनी आज इथं हॉस्पिटल आणलं होतं, पण त्या पेशंटला त्याची शहानिशा न करता एक शिकाऊ डॉक्टरने लगेच तुर्तास त्या डॉक्टरला औरंगाबादला रेफर करून टाकलं. आणि ते पेशंट इथून घेऊन जात असताना त्या पेशंटसोबत त्याचे कोणी नातेवाईक नव्हती, फक्त एक आई होती त्या पेशंटची. आणि ती पेशंटची अक्षरशः रोडवरती इथं निलजगाव फाट नजीकच बिडकीनपासून अवघ्या 500 मीटरच्या अंतरावरती डिलिव्हरी झाली. आणि त्यानंतर मग आम्ही सगळे जमून इथं आलो तर हॉस्पिटलची आम्ही अवस्था बघितली की हे एवढं मोठं हॉस्पिटल, पूर्ण तालुक्याच्या पेक्षा मोठं गाव आहे आणि ह्या एवढं मोठं हॉस्पिटल एका नर्सच्या जिम्मेदारीवर डॉक्टरांनी सोडलेलं. इथं एकही सुद्धा सिव्हिल ऑफिसर उपलब्ध नव्हता. तर ह्या गोष्टी सगळ्या आम्हाला नजरेस आल्या, आम्ही विचारणा केली डॉक्टरला की आतापर्यंत इथं तुम्ही किती पेशंट दिवसातून रेफर करताय? ज्यावेळेस मागचे डॉक्टर होते त्या काळात इथून इतके पेशंट रेफर होत नव्हते, पण ज्या काही ह्या नजीकच्या काळामध्ये कसलंही पेशंट असू द्या, नॉर्मल डिलिव्हरीचं का असू द्या, त्याला रेफर लेटर कर देता आणि बाहेरच्या हॉस्पिटलला त्याची सीझर करता. असं इथं गोरखधंदा चालू होता इथं. पण आज आम्ही इथं आलो आणि हा सगळा गोरखधंदा आम्ही सगळं त्यांचे वैद्यकीय अधिकारी जे मेडिकल ऑफिसर आहेत डॉक्टर दळवी सर, त्यांच्या समोर ते आम्ही सगळं गोरखधंद्याचं खोलून काढला.
पूरा मैं भी खाली हो रहा.
तर त्यावेळेस आम्हाला डॉक्टर यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही खूप वेळा वरती मागणी केली की आम्हाला हॉस्पिटल इथं रिक्त आहे, डॉक्टर द्या, आणि वरचे लोक जर त्यांची ती गोष्ट ऐकून घेत नाही. आम्ही त्यांच्यावर विश्वास करून त्यांच्याकडून त्या पत्राची मागणी केली, त्यांनी ते पत्र दिले आम्हाला की त्यांनी वर पाठपुरावा केलेला आहे. त्या पत्राच्या आधारे आज आम्ही अमोल भैया, असलम भैया आणि सर्व गावकरच्या वतीनं आम्ही त्यांना एक अल्टिमेट दिलाय की जर 13 तारखेपर्यंत हॉस्पिटलला जर डॉक्टरची नियुक्ती नाही झाली, 11 वाजता तिथं आम्ही कुलूप लावून आम्ही आमचं आंदोलन सुरू करणार.
प्रथमांशी चौकशीमध्ये ते दोषी आहेत आणि त्यांच्यावर ॲक्शन घेतली जाईल. आत्ताच त्यांना मेमो काढलेले आहेत आणि त्यांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल की ज्यामुळे इथून पुढे असा कुठला प्रकार आपल्या हॉस्पिटलमध्ये होणार नाही, की ज्यामुळे रुग्णाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अशी ॲक्शन घेऊ.
तुम्ही काय आता काय कारवाई करणार त्यांच्यावरती?
त्यांच्यावर जर त्यांचं एक्सप्लेनेशन, पहिल्यांदा आम्ही त्यांचं 24 तासाच्या एक्सप्लेनेशन घेतो, त्यात जर ते दोषी आढळले शिस्तभंगाची कारवाई केली जाईल. जे डॉक्टर आणि ज्या सिस्टर आहेत, 2 सिस्टर आहेत, एक जयंत कानाडे म्हणून जे मेल ब्रदर आहे आणि सरस्वती गायकवाड, या दोघांच्यावर कडक ॲक्शन घेतली जाईल.
ते भुके डॉक्टर जे होते त्यांच्याकडून जे त्यांनी सांगितलं होतं डिलिव्हरी 2-3 दिवस आहे, पण तरी अर्ध्या तासात ते डिलिव्हरी झाली.
असं कसं डॉक्टरला माहीत पाहिजे ना म्हणजे.
तुमचं म्हणणं मला मान्य आहे, पण प्रथम अंशी आपल्याला त्यांचं आधी स्पष्टीकरण घ्यावं लागेल आणि त्यामध्ये त्यांचं स्पष्टीकरणमध्ये ते दोषी आढळले, त्यांच्यावर ऍक्शन घेणार.
आता ज्याबद्दल ते नागरिकांनी व RPI तर्फे तुम्ही तुम्हाला निवेदन दिलं, 2 दिवसात जर डॉक्टर अवेलेबल झाले नाही तर ते निवेदन दिलेलं आहे, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही आता जे पत्र दिलेलं आहे ते निवेदन घेऊन मी आत्ता लगेच शिवीला जाणार आहे, ते पत्र त्यांना देणार आहे आणि उद्याच्या उद्या नवीन एक डॉक्टर देतील कुठल्या हाती अशी आपण आशा करू.
किती डॉक्टरची तुम्हाला आवश्यकता आहे घाटीमध्ये?
इथं एकूण 3 डॉक्टर आहेत. एक डॉक्टरने राजीनामा दिला, सध्या 2 आहे, पण एकानं मेडिकल लिव्हर गेलेले आहे, त्यामुळे आता ॲट प्रेझेंट फक्त एक डॉक्टर आहे इथं.
सोनोग्राफीचे मशीन आलेले पण ते डॉक्टर नाही, त्यामुळे तुम्ही मागणी केलेली आहे का?
हो, त्याची मागणी केलेली आहे. सोनोग्राफीला डॉक्टर आला की सोनोग्राफी मशीन चालू होईल.